दिल्ली येथील रहिवासी श्रद्धा वालकरला आपल्या प्रेमजाळ्यामध्ये अडकवून तिने लग्नाची मागणी केल्यावर तिच्या शरीराचे तुकडे करून निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आफताबला फाशी देण्यात यावी व अशा जिहाद्यांना रोखण्यासाठी स्वतंत्र आणि कठोर कायदा देशामध्ये करण्यात यावा अशी मागणी विश्व हिंदू परिषदद्वारे Amravati येथे करण्यात आली. हे लव जिहादचे प्रकरण आता हिंदूंच्या घराघरापर्यंत पोहोचत असताना मुलींना आपल्या प्रेमजाळ्यामध्ये अडकवून त्यांच्यावर धर्मपरिवर्तनाची सक्ती करीत आणि नकार दिल्यास तिची हत्या करण्याचे प्रमाण वाढत आहे. रोज एक ना एक असे प्रकरणे पुढे येत असताना याबद्दल कडक नियम कायदे तयार करण्याची गरज आहे आणि हे कायदे जलद गतीने तयार करण्यात यायला हवे, जेणेकरून पुन्हा श्रद्धाप्रमाणे कुठलीही मुलगी अशा जिहाद्यांना बळी जाऊ नये. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जनजागृती समिती, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय रक्षा मंच व समस्त हिंदूवादी संघटनेतर्फे अशी मागणी करण्यात आली.
आज सभी Amravati का हिंदू समाज राजकमल चौक पर निषेध व्यक्त करने के लिए उतरा है, क्योंकि दिल्ली में जो निर्मम हत्या हुई श्रद्धा की, ये केवल श्रद्धा की हत्या नहीं है, देश में इस प्रकार की कई घटनाएं इन कट्टरवादी जिहादी मानसिकता के तत्वों द्वारा हो रही है. कुछ मामले मीडिया के माध्यम से सामने आ रहे हैं, लेकिन गली गली मोहल्ले मोहल्ले में इस प्रकार की घटनाएं हो रही है. लव जिहाद के नाम पर हिंदू युवतियों को फंसाकर इस प्रकार की घटनाएं, इस प्रकार के हत्याकांड गली गली मोहल्ले में हो रहे हैं. आज हम उसका निषेध करते करते हुए यह व्यक्त करते हैं और हिंदू लड़कियों को चेतावनी देते हैं कि इसके ज़्यादा और क्या हर्ष आपको देखना बाकी रह गया है. इन कट्टरवादी जिहादियों का कोई भरोसा ना करे. और वो लड़कियां खास करके जो कहती है कि मेरा वाला ऐसा नहीं है, उसने श्रद्धा के इस हत्याकांड को देखकर सबक लेना चाहिए और इन कट्टरवादी जिहादी मानसिकता के तत्वों के साथ किसी प्रकार का कोई संबंध नहीं रखे. इनका केवल और एक केवल लक्ष्य है लव जिहाद के माध्यम से हिंदू युवतियों का इस्तेमाल करना, उनके ऊपर अत्याचार करना, हिंदू धर्म के ऊपर आघात करना. इसीलिए हम सब लोग यहाँ निषेध करने बाबत राजकमल चौक पर उपस्थित हुए हैं.
या निषेध कार्यक्रमाला विश्व हिंदू परिषद विभाग मंत्री बंटी पारवाणी, महानगर मंत्री चेतन वाटणकर, बजरंग दल महानगर संयोजक त्रिदेव डेंडवाल, हिंदू जनजागृतीचे निलेश टवलारे, भारत रक्षा मंचचे पंकज निखार, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महानगर मंत्री सावनी सामदेकर, विश्व हिंदू परिषद मातृशक्ती संजीवनी मुकुंद, लीना शर्मा, रश्मी गांधी, रोशनी वाळके, पिंकी पारवानी, दुर्गा वाहिनी, रुचिका पिंगळे, मयूर जयस्वाल, दुर्गेश ठाकूर, सिद्धू सोलंकी, यश गुप्ता, समस्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्ता उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
जे श्रद्धासोबत झालेलं आहे ते इतर मुलींसोबत झालं नाही पाहिजे, यासाठी या मुलाला फाशी मिळाली पाहिजे आणि जी जिहादी मानसिकता आहे ती बंद झाली पाहिजे, यासाठी आम्ही जाहीर निषेध करतोय.
Amravati येथे राजकमल चौकामध्ये होणाऱ्या या लव जिहाद सारख्या घटनांचा निषेध करण्यासाठी अमरावतीकर एकवटले आहेत आणि आपल्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आज भारतामध्ये, भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये लव जिहादला बळी पडून आज हजारो युवती आपलं जीवन संपवलं गेलं आहे, हजारो युवतींना फसवण्यात आलेलं आहे. आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे की भारतामध्ये धर्मांतरण बंदी कायदा तसेच लव जिहादला रोखण्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा बनवण्यात यावा. भारताच्या 9 राज्यामध्ये अशा पद्धतीचा कायदा पारित झाला आहे आणि तेथील घटनांना आळा बसवण्यासाठीचे प्रयत्न कसोटीने चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता नवीन सरकार स्थापन झाल्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा अशा पद्धतीचा कायदा लागू करण्याची मागणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून करत आहे आणि श्रद्धासारख्या हजारो युवतींचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आम्ही जागृती सुद्धा करणार आहोत आणि या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हा आफताब सारख्या जिहादी मानसिकतेचा निषेध करत आहोत. जय श्रीराम.